धुळे शहराच्या वाढीव घरपट्टीचा प्रश्न बिकट झालेला आहे. महानगरपालिकेने आकारलेली अवाजवी घरपट्टी रद्द करण्यात यावी म्हणून धुळे शहराचे आमदार फारुख शाह यांनी हिवाळी अधिवेशनाच्या कालावधीत मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन शहरातील नागरिकांचा असंतोष विदित केला आणि अवाजवी घरपट्टी रद्द करण्याची मागणी केली. धुळे शहर व हद्दवाढ भागातील नागरिकांना मूलभूत गरजा पूर्ण न करता शहरातील नागरिकांना त्यांच्या घरपट्टीमध्ये अवाजवी वाढ केलेली आहे. त्यामुळे धुळे शहरातील नागरिकांमध्ये असंतोषाचं वातावरण तयार झालंय. शहरातील नागरिकांना सुविधा उपलब्ध न करता शहरातील नागरिकांना वाढीव घरपट्टी लावून त्यांना त्रास देण्याचं काम केलं जात आहे. इतर महानगरपालिकांच्या तुलनेने धुळे महानगरपालिकेची कर आकारणी जास्त आहे, तरीही नागरिक मनपाला कर अदा करीत असतात. मात्र महापालिका जोर जबरदस्ती करून वसुली करते. वास्तविक पाहता पहिले सुविधा उपलब्ध करून दिली पाहिजे, मग वसुली करायला हवी. तरी शहरातील बेरोजगारी पाहता धुळे मनपाची वाढलेली घरपट्टी तात्काळ रद्द करण्यात यावी, अशी मागणी आमदार फारुख शाह यांनी मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन केली आहे.